खूप चांगलं याच्या अगोदर काम केलं आणि ते आज आमच्या संस्थेची मदार त्यांच्यावरती आणि खूप चांगलं काम कानडे सरांच्या माध्यमातून आणि सर्व स्टाफच्या माध्यमातून होतंय. आज आपल्याला लोकसभेला सामोरं जात असताना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना एकूणच देश पातळीवरची परिस्थिती जर पाहिली तर या निवडणुकीमध्ये पुन्हा मोदींचं त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी लोक संधी देणं अशा प्रकारचं वातावरण पूर्ण देशभरामध्ये आहे. आणि मग अजितदादांनी हा जो निर्णय घेतला त्या निर्णयाबरोबर लांडे साहेब असतील, मी असेल, आम्ही सर्वजण त्या निर्णयाबरोबर दादांबरोबर गेलो. कारण पिंपरी चिंचवड शहराचा एकूणच जर आपण पाहिला विकास तो दादांच्या माध्यमातून आला आणि दादांची भूमिका होती की जर आपल्याला आपल्या परिसराचा विकास करायचा, पिंपरी चिंचवड शहराला अधिक चांगल्या उंचीवर न्यायचं असेल तर आपल्याला सत्तेबरोबर राहिलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका दादा. आणि दादांनी कधीच भावनेचं राजकारण केलं नाही. अजितदादांनी कायम विकासाचं राजकारण केलेलं आहे. आणि लांडे साहेब असतील, मी असेल, आम्हाला सगळ्यांना आपल्या संस्थेला वारंवार मदत करण्याची भूमिका दादांनी घेतली. वळसे पाटील साहेब सुद्धा त्यावेळेस एज्युकेशन मिनिस्टर होते, त्यांनी सुद्धा आपल्याला त्या काळामध्ये खूप मदत आपल्या संस्थेला केली. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी पिंपरी चिंचवड शहरातले जवळपास 99% लोक हे अजितदादांच्या बरोबर राहिले आहेत. आणि म्हणून आमची आपल्या सर्वांकडनं अपेक्षा या निमित्ताने आढळरावदादा हे काम करणारे नेते आहेत आणि अजितदादांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी या मतदारसंघाचा विकास असेल, आपल्या संस्थेतली काही कामं असतील त्यासाठी निश्चितपणे दादांची मदत होईल. दादा लांडे साहेब सुद्धा या लोकसभेसाठी इच्छुक होते. आम्ही सगळ्यांनी त्यासाठी प्रयत्न केले, परंतु आधी अतिशय खेळाडू वृत्तीने लांडे साहेबांनी आणि आम्ही सगळ्यांनी ते मान्य केलं. ज्या दिवशी तुमची उमेदवारी निश्चित झाली त्या दिवसापासून लांडे साहेब आणि आम्ही सगळी मंडळी तुमच्या प्रचारात कार्यरत, आमच्या कुठल्याही अटी शर्ती नाही आहेत. आम्ही सगळेजण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अजितदादांना मानणार आहेत. लांडे साहेबांनी मला पहिल्या दिवशी सांगितलं की अजित आपल्याला पूर्ण ताकदीनिशी दादांचं काम करायचं आणि अजितदादांचं जे स्वप्न आहे की शिरूर लोकसभेमध्ये आपल्याला आढळराव दादांना चांगल्या मताने निवडून द्यायचंय. आणि भोसरी हा नेहमीच तुमच्यासाठी बालेकिल्ला राहिलेला आहे आणि याही निवडणुकीमध्ये म्हणजे आता आमची अधिकची भर आमची तुमच्यावर पडल्यामुळं आपलं मताधिक्य जर आपण चांगलं काम केलं तर विजूचं आणि माझं परवा डिस्कशन चालू होतं की आपण खूप चांगली मेहनत घेतली, सगळ्यांना बरोबर घेतलं तर आपण लाखभर मताचं लीड घेऊ शकतो. एवढं चांगलं संधी या भोसरी विधानसभा फक्त आपल्याला.